नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आजच्या मैदानात मान खटाव केसरी मैदानात 2.5 लाखाच्या मैदानात पलताना दिसणार आहे की नाही हेच मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियावर, यूट्यूब कमेंटच्या माध्यमातून बरेच जण एक प्रश्न विचारतात की दादा सर्जा पळणार आहे की नाही, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे तुम्ही समजलत असणार मित्रांनो, आज आपला पंचम हिंद केसरी सर्जा वेगाचा शेवट आज मान खटाव केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. थोड्या वेळातच तो पेडगाव फाटी येथे रवाना होणार आहे आपला सर्जा. मित्रांनो, काल आपल्या सर्जाची सेमीला हार झाली होती. सर्जा आणि चिक्या सेमीला हार झाल्यामुळे दोनच फेरे झाले होते, त्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे. आजच्या पेडगाव फाटी मैदानात आपला सर्जा पलताना दिसणार आहे. तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतो रणजित निंबाळकर सरांची. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांनी देखील असाच एक निर्णय घेतला होता मित्रांनो. पेडगाव हिंदकेसरी मैदानात जेव्हा ओपनला मथुर आणि सर्जा दोन फेरे पळाले होते, सेमीला हार झाली होती ओपनच्या हिंदकेसरी मैदानात, तेव्हा दुसऱ्या दिवशी देखील सर्जा आदत मैदानात देखील पळाला होता आणि फायनलला राहिला होता. फायनलला गुलालाचा मानकरी सर्जा राहिला होता. फायनलला आपला सर्जा तेव्हा चिखल असल्यामुळे पळाला नव्हता. लगातार 2 दिवस तेव्हा सर्जा पळाला होता. त्यांच्याच पावलावर पावलावर पाऊल ठेवून आपल्या विठ्ठल नानांनी देखील निर्णय घेतला आजच्या पेडगाव फाटी मैदानात, कारण हा मोठा मैदान आहे 2.5 लाखाचा. म्हणूनच आज आपला पंचम हिंदकेसरी सर्जा आज 100% पलताना दिसणार आहे. सेम रणजित सरांसारखंच निर्णय घेतात.